नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे परभणी, जात आहे मध्यम स्टेपला आवक आलेली 1525 क्विंटलची. किमान दर भेटले 7550 रुपये, कमाल दर भेटले 7615 रुपये आणि सर्वात दर भेटले 7590 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपला आवक आलेली 8000 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7625 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा, जात आहे मध्यम स्टेपला आवक आली 350 क्विंटलची. किमान दर भेटले 6620 25 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपला आवक आलेली 1850 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7505 रुपये आणि सर्वात दर भेटले 7420 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी, जात आहे HR मध्यम स्टेपला आवक आलेली 813 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हायब्रिड आवक आली 481 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल आवक आली 463 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल आवक आलेली 180 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल आवक आलेली 5 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आली 3000 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.